मित्रांनो जय भीम. तर आता मी पोहोचलेलो आहे अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल अँड म्युझियममध्ये. तर तुम्हाला इथं बाबासाहेबाच्या खूप जुन्या आठवणी आणि बाबासाहेबाच्या वापरातील ज्या काही वस्तू होत्या ते तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर चला आपण त्याच्या आतमध्ये जाऊया. त्याच्यामध्ये जाण्यासाठी बघा आम्ही तिकीट पण काढलेलं आहे. तर आता आम्ही त्याच्या आत जाणार, तर तुम्हाला पाहायला भेटणार पुढे काय आहे. तर बघा इथं बाबासाहेबांनी जे चौदा तळ्याचा सत्याग्रह केला होता ना, त्याच्यावरती दिसते बघा, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. भारतीय घटना मसुदा सादर.
पुणे करार
मागच्या वेळेस आम्ही आलो होतो, पण हे ठिकाण आम्ही पाहण्यात नव्हतं आलं आमच्या. काळाराम मंदिर सत्याग्रह तीन मार्च एकोणीसशे तीस. बाबासाहेबांचा शपथविधी आठ मे एकोणीसशे पन्नास. नागपूरचे धर्मांतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन.
चौदा ऑक्टोबर नाईन्टीन.
हे जे तुम्ही पाहिले हे बाहेरील आहे बघा, म्युझियमच्या बाहेरील आहे. आता आपण म्युझियमच्या आतमध्ये जाणार आहे, तिथं बघूया आपण. चालायचं. कसे करत होते
बाबासाहेब स्टडी कसे करत होते हे त्याची स्टडी रूम बघा.
बघा, कसं रिअल वाटते एकदम.
बघा मित्रांनो, बाबासाहेबची चेअर आहे.
तर मित्रांनो आपण हे आता आतमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला पूर्ण हे दाखवतोय. ही बघा बाबासाहेबांची आराम खुर्ची, दोन्ही खुर्च्या बघा आराम खुर्च्या आहेत ह्या. परदेशात प्रवासात जात असताना ही बॅग वापरत असायचे बाबासाहेब. आणि ही बाबासाहेबांची पुस्तके आहेत, बाबासाहेबांचे कपडे आहेत. मित्रांनो हे जे दिसते तुम्हाला याच्यामध्ये हा जो पलंग दिसतोय तुम्हाला, बाबासाहेबांनी त्यांचा शेवटचा श्वास ह्याच पलंगावरती घेतलेला आहे मित्रांनो.
हे बाबासाहेबांचे कपडे बघा. त्या काळामध्ये बाबासाहेब कसे राहायचे बघा, तुम्हाला पाहायला भेटते याच्यामध्ये. हे बाबासाहेबांचे शूज कसं वाटतं, मन भरून आलं वाटतं की नाही? त्या काळामध्ये बाबासाहेब कसे राहायचे बघा ना, कसे कपडे आहेत, एक नंबर.
हम्म. हा ना.
ही बाबासाहेबांची डिग्री आहे, Columbia University L L L D.
कोलंबिया आहे, Columbia. हा.
ही बघा छत्री बाबासाहेबांना रंगून येथे गेले असताना भेट म्हणून मिळाली होती. हा ड्रेसिंग टेबल, बाजूला बघता लाकडी पेटी, हे बघू शकता तुम्ही. घरगुती वापरातील भांडी बाबासाहेबांची. ही बाबासाहेबांची खुर्ची आहे बघा. बाबासाहेब ह्याच टेबलवरती बसून जेवण करायचे. जेवणाचे टेबल व घरगुती वापरातील भांडी.
हा, त्या काळातला हिटर वाटतं नाही?
हां हो, किती वस्तू त्या काळात मस्त होत्या पण.
हिटर आहे ना त्या काळातला? हम्म, त्या टायमिंगला विचार ना करा ना, एवढा साई सारखे चेअर बघा ना कसे आहेत बाबासाहेब.
ते बघा
एकदम भारी असं वाटतं जसं बाबासाहेब आंबेडकर आता इथंच आहे.
कशा वस्तू ब्रँडेड आहेत एकदम, त्या काळातलं ब्रँडेड वस्तू ना.
हम्म.
आपण तर विचारही करू शकत नाही, पण त्या टायमात बाबासाहेब असे हे म्हणजे वापरायचे वस्तू बघा तुम्ही.
ते बघा ना, आराम खुर्ची बघा ना.
हां, इथं मित्रांनो तुम्ही हे बाबासाहेबांचे जे जुने फोटो आहेत ते घेऊ शकता मित्रांनो. ह्या पद्धतीनं बघा याचा चार्ट आहे. अस्थि कलश, इथं पूर्ण माहिती दिलेली आहे.
ज्याच्यामध्ये टाय ठेवायचे तो बॉक्स आहे हा. बाबासाहेबांनी टाय ज्याच्यामध्ये असायचे तो बॉक्स. मागच्या वेळेस मी एक पुस्तक नेले होते बरं का इथून,
हम्म.
हे फोटो बायोग्राफी. मागच्या वेळेस मी एकदा आलेलो आहे, तरी पण इथं आल्यानंतर आज असं वाटतं की मी पहिल्यांदाच इथं आलो आहे.
हम्म.
पेन घ्यायचं ना तुम्हाला एक?
हो, कुठे आहेत ते?
इथं कोण नाही ते बघू आपण बाहेर त्यांना कुठे आहेत तर. ज्याच्यावर बाबासाहेबांची साईन केलेली आहे.
एकोणतीस.
तर मित्रांनो, आमचे सर्व इथलं पाहून झालेलं आहे. तर तुम्हाला पण पाहायला भेटलं तर हा कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा तुम्ही.
ठीक.
तर आता आम्ही इथून बाहेर निघतोय आता. तर आपण इकडनं आलो होतो, आता आपण इकडनं बाहेर चाललेलो.
इकडनं बाहेर चालू.
आता जाता जाता बघा मित्रांनो, तुम्हाला इथं दाखवतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्रे.
व्यवस्थित क्लिअर करून दाखव. कसलं दिसते हिरो.
बाबासाहेबांचा रिबॉक किती खतरनाक बघ बरं, बघा.
हम्म.
आम्ही बाहेर जात असताना तिथं आम्हाला सेल्फी पॉईंट दिसलं बघा. बाबासाहेबांसोबत इथं सेल्फी काढता येते. एक दोन सेल्फी काढल्यात आता आम्ही. आता म्युझियमच्या आम्ही बाहेर चाललोय. तर चला मग. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो आतमधला जे आम्ही तुम्हाला दाखवले ते तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे, आणि इथं हंड्रेड पर्सेंट व्हिजिट करा तुम्ही. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर
आपली हां बोला.
तुम्हाला त्याची काय काय माहिती आहे ते सर्वपणे तुम्हाला इथं भेटणार.
हां, मित्रांनो, म्युझियमच्या बाहेर आलोय आम्ही आता आणि गार्डनमध्ये थोडं बसलोय रिलॅक्स. तुम्ही याच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता, मस्त हिरवळ आहे जिकडे तिकडे, एकदम छान, अं, म्हणजे बसल्या एकदम असं फ्रेश फील होतंय. तर अं, मित्रांनो, आजचा जो आमचा हा ब्लॉग आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलंय की बाबासाहेबांच्या जीवनातील जे काही वस्तू बाबासाहेब वापरायचे आहेत ते कशा पद्धतीने ठेवलेले आहेत, एकदम छान वाटलेत. तर अं, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आमच्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन पहिल्यांदा बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे आम्ही व्हिडिओ नवीन नवीन बनवण्याचा प्रयत्न करतोय.
आणि मित्रांनो, अ, असेच बाबासाहेब आंबेडकरचे जर कुठं पुण्यामध्ये अजून दुसऱ्या ठिकाणी काही अशी वस्तू वगैरे आहे किंवा काही म्युझियम असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा की तिथं जाऊन तरी आम्ही तुम्ही तुम्हाला तिची माहिती देऊ शकू.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय.